कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरींच्या कारवाईने अवैध व्यावसायिकांची धांदल. मालेगाव तालुका पोलिसांची आणखीन एक मोठी कारवाई. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री उशिरा एकलव्य नगर झोडगे येथे सुरू असलेल्या रम्मी जुगार अड्ड्यावर धडक छापा टाकण्यात आला. या कारवाईत तब्बल सात जुगारी रंगेहात पकडले गेले असून रोख रक्कम, मोबाईल, दुचाकी आणि पत्ते असा एक लाख एकोणनव्वद हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात C C T N S गुन्हा क्रमांक सहाशे छप्पन ऑब्लिक दोन हजार पंचवीस महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ प्रमाणे दाखल करण्यात आला असून या कारवाईमुळे अवैध व्यावसायिकांच्या मुसक्या आवळल्या गेल्या आहेत. ग्रामीण भागातील शांतता भंग करणाऱ्या जुगाऱ्यांना चांगलीच चपराक बसली आहे. एस नाईन टी व्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव यांचा रिपोर्ट.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.